पैसे द्यायला आले.
हे माझं पार्सल आलेलं आहे.
हा, सोमवार
शॉप इन शॉप कंपनीमध्ये मी काम करत आहे, जॉईन झालेले आहे. तर ह्याच्यावर ॲड्रेस प्रयागा सुंदर ढाकणे, केज शिक्षक कॉलनी, कराड शाळेच्या
मला काय द्यायचंय मामा, दोन रुपये द्यायचे द्यायला ते देऊ सुद्धा नका.
बाजूला. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे ऐंशी ऐंशी अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस सत्तेचाळीस.
मग मला जशी आणली त्याच्यात कमीच म्हणून मला पैसे कशाला बोलायला काय होय?
तर ह्या पार्सलमध्ये मॅडमने काय पाठवलेलं आहे ते आपण बघणार आहे.
बरं, पैसे मला काय पंचवीस गेले तुम्ही, बत्तीस हजार तर गेले.
तर ह्यामध्ये
हो, म्हणजे हा बाबा एकटा दोन रुपये
हे असं आपल्याला कट करून बघू आपण
आणि त्याला आता उद्या येऊन ओरडतो काय
ह्यामध्ये काय आहे.
नाही, ती कशाला थांबते?
हा, त्याला दिली नाही म्हैस म्या. ते म्हणतो दहा हजार
ह्यामध्ये दोन अशा छान वन ग्रॅममध्ये बांगड्या <clears throat> पाठवलेल्या आहेत.
दुधामुळे म्हैस ठेवतो हो. दुसरं तिथे सुभाष
एकदम छान आहेत, एकदम दिसायला पण आकर्षित आहेत आणि क्वालिटी पण छान आहे.
दुधाला
मला पण खूप खूप आवडलेली आहे ही क्वालिटी.
आता काल मी सांगितलं, तुम्हाला सांगतो, नव्वद त्या म्हैस
नंतर ह्यामध्ये आणखीन काय आहे ते पाहू आपण.
एक
ह्यामध्ये एक पार्सल आहे आणखी.
दूध तिला खायला माणसानं सांगितलं पाच लिटर, किती?
शॉप इन शॉप कंपनीचं ॲड्रेस आहे याच्यावर.
एका म्हैस काय किती?
वरील टी ओ प्रयागा सुंदर ढाकणे.
एक किलो
ह्यामध्ये हे असं आपण लिफाफ्याचं काढून बघू त्यामध्ये काय आहे ते.
माझ गावाची आणली म्हणा.
काय नाही एक पाच.
म्हैस टपूय चांगली, पण त्यानं बोलून सांगितलं मी मला माझ्यापाशी पाच लिटर दूध देते.
हे असं खोलल्याच्या नंतर ह्यामध्ये असं ई एम आय
हा हा. नाही नाही नाही, गेलं नाही थांबा, गेलंय.
असं प्रोडक्ट ई एम I कार्ड निघालेलं आहे.
पण ती म्हैस इतकी तुम्हाला काय तीन गाववाले आडांगण त्या बघून लय म्हैस होते.
तर हे कार्ड असं निघालेलं आहे. तर ह्या कार्डावर
तीन गावला म्हैस आहे तिकडे.
हा, ते खालचं पाक.
कॅशबॅक कार्ड पण आहे.
सगळे
या कार्डावर आपल्याला खरेदी पण करता येते.
हा, आंबाजोगाईला तुमच्या जापर चालते.
आपल्या
तीन गाववाले नेकनूरला बारा जरी
आपल्या पैशाच्या अडचणीनुसार आपण देऊ शकतो, आणू शकतो.
एक लाख पाच हजार मला माहिती एक लाख अकरा हजार.
तर मी आता मला एम I card आल्याच्या नंतर खूप आनंद झालेला आहे. तर मी ह्याच्यावर भरपूर खरेदी करणार आहे.
जापर हे दुधाला विचार चल बरं म्हणा. आणि तितकं खाऊ घातले होते त्याच्या आईला बारा तर बारा द्यायचं आणि तुम्हाला खायला किती लागायचं एक लाख वीस हजाराची, एक लाख तीस हजाराची परत तिच्या तोंडाचा सात लाख तसं या एवढं तर कळत ना.
एकदम छान आहे हे कंपनीचं, कारण ह्याच्यावर घरबसल्या व्यवसाय करू शकतात महिला. महिलांनी असं जॉईन व्हायला, मी जशी जॉईन झाले तसं मी ऑफरमध्ये फक्त पंधराशे रुपये जॉईन झालेले आहे. असं जर आपल्याला व्हायचं झालं तर सहा हजार रुपये लागते.
ह्या तुम्ही
तर प्रत्येक महिलाने घरचे घरचं काम बघून हे एम I card पण आहे, आपल्या ह्याच्यावर सवलत आहे.
बांधली
झिरो टक्क्यांनी व्याजदर पण आपल्याला ह्याच्यावर भेटतंय.
माझ्या त्या दावणी माझ्या दावणी बांधली.
पंचवीस तीस हजारापर्यंत भेटू शकतं.
कशाला माझ्या घरी
नंतर आपल्याला आपण माल पण आणू शकतो ते ह्या कार्डावर. एम I card हे एकदम महत्त्वाचं आहे महिलासाठी.
नाही नाही
तर महिलांनी एकदम असा छान व्यवसाय निवडायला पाहिजे.
नाही, मग तिला काय म्हणलं, मी एकच घेतली म्हणलं का नाही, तिने मला दुधाचं केलं म्हणलं दुधात तुम्हाला एक रुपया
ह्या कार्डाची किंमत ठरवायला पाहिजे की आपण अडचणीत येऊ शकत नाहीत, आपल्यापाशी
फक्त दोन टाइम काढून लावायची.
हा, मग बरोबर आहे ना.
पैसे जरी नसले तरी आपण थोडेफार देऊन पण हे माल आणू शकतो.
हो,
धन्यवाद मॅडम.
नाही नाही, मग हे बी मग म्हणतो ना, तिनं दोन टाइम दिला असतं तर कोणचं होतंय? हो.
बरोबर.
इकडे कशाला?